विभाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे तलाठी तलाधिकाऱ्यापर्यंत तहसीलदार पासून तर डी वाय एस एल आर पर्यंत मोजनी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी हेच यावर येतील म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे एखाद्या तलाट्याची नोकरी ज्या गावात आहे त्या जा गावात जाऊनच त्याला फेस आपली प्रेझेंटी लावावी लागेल आपला त्या त्या ठिकाणी जाऊनच ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल अन्यथा ऑगस्टचा पगार निघणार नाही ऑफ हे कंपल्सरी आहे फेसॅपवर जर आपण फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण प्रयोग केलेले यापूर्वी त्या प्रयोगापेक्षा माध्यमातून आता माध्यमात कर्मचारी आपली आप त्या ठिकाणी ठिकाणी त्यांची फ्रेजिटी लागणार आहे त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार ज्या दिवशी फेसॲपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेस एपवर आप आपला फ्रेजिलिटी लावली नाही त्या दिवशी तो अपसेट असे